लांडगा नवरदेव झाला मंडपी. कावळ्याने तोरण बांधले, कोलीनबाईने रांगोळी काढली. कावळ्याने तोरण बांधली, कोलीनबाईने रांगोळी काढली. कोकिळा सनई वादन करू लागली. कोकिळा सनई वादन करू लागली. मणिताईने गुलाबी साडी नेसली. माकडे गुलाल उधळू लागली. माकडे गुलाल उधळू लागली. गाढवांनी 16 तोफाची सलामी दिली. गाढवांनी 16 तोफाची सलामी दिली. हत्तीनबाईंनी पाय धुतली. हत्तीनबाईंनी पाय धुतली. कुत्र्यांनी पंक्तीतील पात्रे वेचली. कुत्र्यांनी पंक्तीतील पात्रे वेचली. साळुंक्या पंक्तीस बसल्या होत्या. साळुंक्या पंक्तीस बसल्या, उंदीर वाढू लागले. साळुंक्या पंक्तीस बसल्या, उंदीर वाढू लागले. हत्तींनी पाय धुतली. कुत्र्यांनी पंक्तीतील पात्रे वेचली. पोपट गाणे म्हणत होती. चिमणीताई पंचारती घेऊन आलती. मुंगळे साखर लग्न घरात आणीत होती. मुंगळे साखर लग्न घरात आणीत होती. आमंत्रण देत होता सिंह डरकाळी फोडून. आमंत्रण देत होता सिंह डरकाळी फोडून. मंडप एक दाट वडाचे झाड सजवले. बोल्याचे स्थान अस्वलाने घेतले. मंडपात प्रमुख पाहुण्याची गर्दी. वाघ, हरीण, उंट, सांबर. बगळ्यांनी फुलाची माळ तयार केली आणि हत्तीच्या पाठीवर बांधून बांधली. शुभमंगल म्हणण्यास रातकिड्यांनी साथ दिली. शुभमंगल म्हणण्यास रातकिड्यांनी साथ दिली. लाडगोबा दादाला मान देऊन लग्न लावले. नाग फणी फोटो काढीत होता. नाग फणी काढून फोटो काढीत होता आणि मांडवापर्यंत धावपळ कोणाची झाली? फक्त सरड्याची झाली. कविता संपली.